अनिल बाबर वचपा काढणार का?
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
काल भाजपचे निष्ठावंत अनिल बाबर यांना अटीतटीच्या राजकारणात भाजपातून बाहेर पडावे लागल्याने विट्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ होताना दिसत होती. अनिल बाबर यांनी वाटाघाटी ताणल्याने चर्चा फिसकटली. चर्चेच्या बैठकांवर बैठका होऊनही तोडगा न निघाल्याने अनिल बाबर यांना बाहेर पडावं लागलं. भाजपातून बाहेर पडलेले अनिल बाबर काय करणार, त्यांच्यावर केलेल्या राजकीय कुरघोडीचा वचपा काढणार काय, याकडे तमाम विटेकरांचं लक्ष लागलं आहे. अनिल बाबर यांच्या पत्नी देवता बाबर यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर होताच पाटील गटात नाराजीचा सूर होता. पाटील गटाचे निष्ठावंत अस्वस्थ होते. आयत्या बिळावर नागोबा कशाला, असा सवाल पाटील गटाचे निष्ठावंत खाजगीत विचारत होते. त्यामुळे अनिल बाबर यांनी बाहेर पडताच पाटील गटातील अनेक निष्ठावंतांना आनंद झाल्याचं दिसून आलं. विटापालिकेची निवडणूक पाटील गट भाजपच्या चिन्हावर लढवत असला तरी शहरात सदाशिव पाटील म्हणतील तोच पक्ष आणि तीच चिन्ह अशी स्थिती आहे. पाटील गटाची राजकीय अडचण, अपरिहार्यता किंवा राजकीय सोय म्हणून ते भाजपच्या चिन्हावर लढत आहेत. शहरात मूळ भाजपची ताकद इतकी मोठी नाही की ते पालिकेच्या निकालावर परिणाम करतील. त्यामुळे अनिल बाबर यांना ऐनवेळी तांदळातल्या खड्यासारखे बाजूला केले गेले. राज्याच्या राजकारणात शरद पवारांनी अनेकांना कात्रजचा घाट दाखवला असं म्हटलं जातं. त्यांच्या राजकीय खेळ्यांनी कात्रजचा घाट दाखवणं ही म्हण प्रचलित झाली आहे. याच धर्तीवर विट्यात सदाशिव पाटील यांनी अनिल बाबर यांना भांबर्ड्याचं टॅग दाखवलं म्हणायला हरकत नाही. सदाशिवराव पाटील यांच्या या खेळीमुळे अनिल बाबर यांची अवस्था ना घर का ना घाट का अशी झाली. ते आता काय भूमिका घेणार? त्यांच्या पत्नीचा एक अर्ज अपक्ष म्हणून अर्ज आहे तर दुसरा भाजपकडून दाखल केलेला आहे. अनिल बाबर देवता बाबर यांचा अर्ज माघार घेणार की अपक्ष म्हणून लढणार हे एकवीस तारखेला स्पष्ट होईल. सध्या शहरातील राजकारणाला ऊत आला आहे. शह काटशहाचं राजकारण जोरदार सुरू आहे. विटा पालिका ही पालिका गटासाठी रक्तवाहिनी आहे. पालिकेची सत्ता हातातून निसटली तर पाटील गटाच्या राजकीय अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होईल. त्यामुळे करो या मरो अशी पाटील गटाची स्थिती आहे. त्यामुळे पालिकेची सत्ता टिकवण्यासाठी सेवानिवृत्तीचा सत्कार सोहळा न करता राजकारणातून पूर्ण अलिप्त झालेले सदाशिव पाटील स्वतः पुन्हा नव्यानं दमानं सक्रिय झाले आहेत. मैदान मारण्याच्या इराद्यानं मैदानात उतरले आहेत. सदाशिव पाटील यांनी वैभव पाटलांना बाजूला करत सगळी सूत्रे आपल्या हातात घेतली आहेत. त्यामुळे काही महिन्यांपूर्वी विकलांग झाल्यासारखा वाटणारा पाटील गट भाजपा प्रवेशाने व सदाशिव पाटलांच्या धडाक्याने ऊर्जित अवस्थेत आला आहे. पाटील गटाची सत्ता राखण्यात पाटील गटाला यश येणार का? विटा पालिकेची सत्ता राखण्यात पाटील गटाला यश येणार का? पाटील गट आपली रक्तवाहिनी अबाधित ठेवणार का? याकडं विटेकरांचं लक्ष लागलं आहे.